नमस्कार, मी Nayan, recipe with Nayan या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बिनपाकाचे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आहात तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला.
इथे एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे गावरान पांढरे तीळ आहेत, त्यामुळे जास्त पांढरे शुभ्र नाही दिसणार. त्याचबरोबर एक वाटी गूळ घेतलेला आहे. दोन्हीचं प्रमाण सेम हवं आहे. इथे दोन चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट घेतलेला आहे. इथं एक अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे.
सुरुवातीला पांढरे तीळ भाजून घेऊया. क मंद आचेवरती भाजायचे आहेत आपल्याला. तर हे आपल्याला खरपूस भाजायचे आहेत. हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. पांढरे तीळ जेव्हा खरपूस भाजले जातात तेव्हा ते जरा साईजने मोठे होतात.
तुम्ही पाहू शकता पांढरे तीळ खरपूस भाजले गेलेले आहेत. जवळजवळ सहा ते सात मिनिटं लागलेली आहेत भाजायला.
एकदम असे तडतड उडायला लागलेले आहेत. हे पहा, व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता मी गॅस बंद करत आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढलेले आहेत थंड होण्यासाठी. हे पहा, पांढरे तीळ पूर्णपणे थंड झालेले आहेत, भाजलेले एकदम खरपूस असे भाजले गेलेले आहेत. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. आता यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेत आहे. चिरलेला गूळ यामध्ये टाकलेला आहे कारण ह्याला व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी. वेलचीसुद्धा यातच टाकून घ्यायची आहे आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सगळं एकत्र बारीक करायचं आहे. पूर्ण बारीक दळायचं नाही हे आपल्याला, एक जाडसर दळायचं आहे. हे सारण आपलं दळून झालेलं आहे. मिक्सर म्हणजेच मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. उघडून दाखवते, पाहू शकता तुम्ही, जाडसर बारीक केलेलं आहे हे. आता एका ताटामध्ये आपण हे ट्रान्सफर करूया हे सारण.
तुम्ही पाहू शकता ताटात हे ट्रान्सफर केलेलं आहे सारण. आता ह्याचे लाडू वळायला घेऊया आपण. छोटे छोटेच अगदी लाडू लाडू वळायचे आहेत. पाहू शकता तुम्ही एकदम छोटे छोटे लाडू केलेले आहेत. तिळाचे लाडू नेहमी छोटेच करायचे असतात, एकदम जास्त तीळ खायचेही नसतात. लहान मुलांना देखील रोज एक तिळाचा लाडू दिला पाहिजे. अशा प्रकारे सर्व लाडू मी वळून घेत आहे. आपल्या हेल्थसाठी तीळ फार गुणकारी असतं. पाहू शकता तुम्ही छोटे छोटे लाडू केलेले आहेत. पाकातल्या लाडूपेक्षा बिनपाकाचे लाडू जास्त टेस्टीही असतात आणि पौष्टिकही असतात, कारण यात कच्चा गूळ घातलेला असतो त्यामुळे. संक्रांतीचा सण चालू झालेला आहे. एक पंधरा दिवस रथसप्तमीपर्यंत संक्रांतीचा सण चालू असतो, तेव्हा तुम्ही वाण देताना त्या त्यामध्ये हे लाडू वाटू शकता वाणाबरोबर.
तुम्ही पाहू शकता लाडू आपले वळून तयार झालेले आहेत. हे एकदम टेस्टी लागतात लाडू, महिनाभर टिकतात हे लाडू. तुम्हाला जर जास्त लाडू बनवायचे असतील तर मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलं ते डबल करून तुम्ही जास्त लाडू बनवू शकता. मी छोट्या साईजची वाटी घेतली होती, तुम्ही वाटीची साईज मोठी घ्या, प्रमाण डबल करा आणि लाडू बनवा, जास्त लाडू होतील. लाडूची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.